काही त्याला विरोध नाही, पण मुरुड हे पुढे गेलं पाहिजे. मुरुड हे लातूरचं भूषण आहे, याचा आम्हाला रास्त अभिमान आहे आणि म्हणून मुरुडकरांना काही कमी पडणार नाही. आजपर्यंत पडलं नाही, भविष्यामध्येही पडणार नाही. तुमचं स्टेडियम असेल, तुमचं 50 खाटाचं हॉस्पिटल असेल, अशा अनेक योजना धीरज भैयांनी या शहरासाठी किंवा या गावासाठी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आज GDPच्या बाबतीमध्ये दरडोई उत्पन्न वाढलं म्हणून सांगतात. मागच्या एक महिन्यापूर्वी पेपरमध्ये बातमी आली होती की बांगलादेशच्या लोकांचं दरडोई उत्पन्न हे भारताच्या लोकांच्या दरडोई उत्पन्नापेक्षा जास्त आहे. मग आपले पंतप्रधान हे विश्वगुरु कसले? काय भाषण झालं आजचं? कुठल्याही सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाबद्दल ते बोलले नाहीत, काय करतो म्हणून त्यांनी सांगितलं नाही. पण जे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये नाही, जे काँग्रेसच्या नेत्यांनी बोललंच नाही, सर्वसामान्य माणसाला त्यांनी भीती दाखवली की काँग्रेस जर पुन्हा सत्तेवरती जर आली तर तुमची जी प्रॉपर्टी आहे ती जर तुमच्या पुढच्या पिढीला, मुलाबाळांना जर द्यायची असेल तर त्यातली 55% प्रॉपर्टी सरकार काढून घेणार. जे आम्ही सांगितलंच नाही, ज्या गोष्टीचा आम्ही विचारच केलेला नाही, अशा प्रकारचं एक भीतीदायक वातावरण करून आम्हाला मतं द्या, काँग्रेसला मतं दिले तर तुमची प्रॉपर्टी हे सरकार घेईल, अशा प्रकारचं काहीतरी चुकीचं वक्तव्य पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला हे शोभण्यासारखं नाही. धादांत खोटं आहे. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी आणि अनेक मान्यवरांनी निवडणूक आयोगाला पत्र दिलं की जे आमच्या न्यायपत्रामध्ये कुठेही नाही ती गोष्ट आमच्या माथी मारून लोकांना दिशाभूल करण्याचं काम हे पंतप्रधान करतायत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण आता विचार केला पाहिजे की आपल्याला आता पुन्हा फसायचं नाही. खरं म्हणजे कुणी कुणाला फसवू नये, कुणी कुणाशी खोटं बोलू नये, व्यवहारामध्ये चोख असावं. राजकर्त्याकडनं केवळ राज्य आणि विकासच केला पाहिजे असं नव्हे, तर त्यांच्याकडनं नैतिकतेचा सुद्धा धडा समाजासमोर आदर्श निर्माण केला पाहिजे. जो महात्मा गांधींनी केला, जो पंडित जवाहरलाल नेहरूंनी केला, जो इंदिराजींनी केला, आणि अशाच प्रकारची नैतिकता ओमराजेंनी सुद्धा अडचणीच्या काळामध्ये शिवसेना प्रमुखाला साथ देऊन त्या ठिकाणी दाखवून दिली. आणि हीच अपेक्षा या तरुण नेतृत्वाकडनं आहे. पण हे सगळं बाजूला ठेवून कायद्याची मोडतोड करून सरकार पाडण्याचं काम, अस्थिरता निर्माण करण्याचं काम, घमेंडीमध्ये वागण्याचं काम ह्या सरकारकडनं झालेलं आहे, मोदीच्या साहेबांच्याकडनं झालेलं आहे. आणि म्हणून पुन्हा आता आपल्याला फसायचं नाही. आम्हाला आता काळजीपूर्वक येणाऱ्या 7 तारखेला हे मतदान करायचं आहे. आणि हे मतदान केवळ या दोघांना खासदार करण्यासाठी आहे असं नाही, तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की या मतदानामधनं या देशातल्या करोडो शेतकऱ्याचं भविष्य घडणार आहे.
करोडो महिलांचं भविष्य घडणार आहे, करोडो करोडो युवक जे स्वप्न बघतायत त्यांचं भविष्य घडणार आहे. या देशाला एक शिस्त लागणार आहे. जे महात्मा गांधींनी स्वातंत्र्य आम्हाला मिळवून दिलं ते स्वातंत्र्य टिकवायचं असेल, ती लोकशाही टिकवायची असेल तर या हुकुमशाही वृत्तीच्या लोकांना, आत्मकेंद्रित अशा नेतृत्वाला आपल्याला बाजूला सारावं लागेल. आणि म्हणून इंडिया आघाडीचा एक एक खासदार आपल्याला निवडून देणं हे गरजेचं आहे. हे काम आपण सर्वांनी करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही सारे या ठिकाणी आलेले आहोत. 2-3 दिवस राहिलेले आहेत. आपण सर्वांनी मिळून ते काम केलं पाहिजे. वार्ड क्रमांक 5च्या बद्दल सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. गरीब माणसं आमची त्या भागामध्ये राहतात मुरुडच्या, तिथं सुद्धा आपण जाऊन भेटलं पाहिजे आणि त्याही लोकांना हा जो काही कार्यक्रम आहे, जो जाहीरनामा आहे तो समजून सांगितला पाहिजे आणि काँग्रेसच्या समोरचं बटन दाबलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.